तर इकडे डॅमेज कंट्रोलसाठी ठाकरे सेनेचे नेते नाशिकमध्ये खासदार अनिल देसाई आणि रवींद्र मिल्लेकरांची सुद्धा भेट होताना दिसतेय. आपण पाहतोय मोठी बातमी आहे. नाशिकमध्ये सध्या ठाकरेंकडून डॅमेज कंट्रोल केलं जात आहे. नाशिकमध्ये बैठक पार पडतायत, स्थानिक स्तरावरती या बैठका होत आहेत, स्थानिक स्तरावरती आघाडी करण्याबाबत चर्चा केली जाते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ठाकरेंचे नेते नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. बातमी नाशिकमधूनच. नाशिकचे भाजपचे पदाधिकारी मुंबईकडे रवाना झालेत. आमदार देवयानी फरांदे सुद्धा मुंबईकडे रवाना झालेले आहेत. नाशिकमध्ये विरोधानंतर सुद्धा 5 आयारामांना पायघड्या घातल्या गेल्या आणि त्याच्या विरोधात देवयानी फरांदे नाराज आहेत. अनेक पदाधिकारी नेतेही नाराज आहेत आणि हे सगळे आता मुंबईच्या दिशेने निघालेत. मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याचा आढावा घेणार आहेत, त्यांच्यासोबत हे सगळेजण चर्चा करणार आहेत, आपली नाराजी व्यक्त करणार आहेत. तर आपलं नेमकं काय म्हणणं आहे, आपण का नाराज आहोत, आपला कशाला विरोध आहे, हे सगळं देवयानी फरांदे आणि त्यांच्यासोबत येणारे पदाधिकारी कार्यकर्ते फडणवीसांकडे मांडणार आहेत आणि त्यानंतर फडणवीस यावर काय निर्णय घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कालच नाशिकमध्ये 5 इतर पक्षातील नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला, म्हणजे आयारामांना पायघड्या घातल्या गेल्या आणि त्याला विरोध देवयानी फरांदेंनी त्यांच्या समर्थकांनी केला होता. नाशिकचे भाजपचे पदाधिकारी आता जे आहेत ते मुंबईकडे रवाना झालेत. मुंबईत ते काही वेळात पोहोचतील आणि त्यानंतर ते देवेंद्र फडणवीसांशी भेट घेणार आहेत.